मराठी असेल तडका आहे परी the don't वरी. तर आज आहे नऊ मार्च आणि आज आहे माझ्या आजोबांचं वर्षश्राद्ध. आता इथे सुरू होणार आहे फुलांचे कीर्तन. आता आदित्य इथे आलेले आहेत आणि नाना पण आलेले आहेत. आता शिदू मामा, शीतल मावशी, शिदू मामा येणार आहे? हा हा, गुड्डी मावशी ते सगळे नंतर येणार आहेत. नाना तिथे. मम्मी, नाना कुठे दिसणार? हा, तिकडे बसले.
पप्पा आहेत. पप्पा.
मला ना काय चाललंय तुझं?
आजोबांविषयी तिने एक छोटीशी कविता तयार केलेली आहे. परिणिती नितीन तनपुरे, परिणिती ताई, विनंती आपण पुढे यायचे आणि सुंदरशी कविता आपण सादर करायची आहे. खरं तर आजोबा दिलेले संस्कार, दिलेला संस्काराचा वसा आणि उत्तम नियोजन.
नमस्कार, माझे नाव परिणिती नितीन तनपुरे. ही कविता माझ्या आईने मला लिहून दिली आहे. बाप्पू हे माझे आजोबा होते. बाप्पूंसाठी ही कविता मी सादर करत आहे. माणसाची मूर्ती जाते, कीर्ती कायम, कीर्ती मात्र कायम राहते. माणसाची मूर्ती जाते, कीर्ती मात्र कायम राहते. बाप्पू तुम्ही प्रत्येकाच्या मनामनात आहात. एका वर्ष एक वर्ष झाले तरी आमच्या प्रत्येक क्षणाक्षणात क्षणाक्षणात आहात. बाप्पू ही कविता तुमच्यासाठी. प दिदी अशी हाक मारायचे, प दिदी अशी हाक मारायचे, सांगा बाप्पू आता तुम्हाला कुठे शोधायचे. ऊन वारा थंडी किंवा असो पाऊस, तुम्हाला पिऊ आणि मला शाळेला सोडवायची भारी हौस. तुमच्या तुमच्यासोबत यायला पिऊ नेहमी कणायचा, मात्र मला आणि आदूला आनंद वाटायचा. खाली आलात की प दिदी अशी हाक मारायचात किंवा मम्मीला फोन करायचात, आहे का सीमा सीमा एखादा घास काहीतरी खायला असं म्हणायचात. देवानीही आमची चेष्टा केली, देवानीही आमची आमची चेष्टा केली, चॉकलेट गोळी देणारी अशी सुंदर मूर्ती स्वतःकडे नेली. उजाडेल अशी एखादी पहाट, उजाडेल अशी एखादी पहाट, असे वाटले नव्हते स्वप्नातही, मात्र ते आमच्यासोबतच घडले होते. चारही दिशा रडल्या असतील, चारही दिशा रडल्या असतील, असे काही झाले होते. बाप्पू तुम्ही काळाच्या पडद्याआड गेले होते, बाप्पू तुम्ही काळाच्या पडद्याआड गेले होते. माझ्या बाप्पूंसाठी माझ्या पप्पांच्या ओळी आणि पप्पा तुमच्यासाठी तुमच्या परीची परीच्या ओळी. दररोज राबतो, कष्ट करतो, आपल्यासाठी सतत झिजतो, तो फक्त आणि फक्त बाप असतो. धन्यवाद.
धन्यवाद परिणिती दीदी. सर्वांच्या डोळ्याच्या पाना अश्रूंनी बांध फुटलेला आहे, परंतु संस्काराचा वसा तू पुढं घेऊन जात आहे. आठवणींचा उजाळा नेहमी सतत राहील सर्वांच्या.
परी खेळायचं वगैरे म्हणलं ना, ब्लॉग मध्येच हे जाते सारखं, ते लक्ष
काहीच नाही करत, फक्त ब्लॉग करते आणि येणार करते, काहीच नाही असं झालं.
नाही, पुढच्या वर्षी मामा पाठवायचं आम्ही आजीसोबत राहणार.
आपण काय एवढे महाराज होते? आ?
आम्ही ते
मग ते ब्लॉग कसं बनवणार तुम्ही?
तेच ना.
P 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
हा हा ती जिलेबी दे रे त्याला. तू बस इथं.
आणि मग खाली
मठ्ठा. हात लाव पियुष. मला पण.
मला पण मला पण
मला पण मला पण.
अहो देत नाही तुझी काय पण देतात कधी.
मावशींते चालले पारनेरला. स्वाती मावशींते. श्रावण जाऊ द्या, जाऊ द्या. तुम्ही नगरला थांबणार का नाना? हा ठीक आहे, बाय. आता नाना गेले, नाना आणि आदित्य गेले आणि मम्मीची फ्रेंड आलेली आहे शीतल शिंदे, शीतल मावशी.
तुम्ही गाडी घेऊन आला.
पडले. अरे तुझी दीदी गेली की नानांसोबत.
पुढं बसतोय का?
पियुष कुठं चाललाय आता?
चल ना, मला पाणी दे तू.
बस असं काम. आता शीतल मावशीन ते पण निघाले, सगळे चाललेत आता.
पण हे मी तुम्हाला तुला दिलती हो तिथं सतरंजी पण एक.
ते बर का.
चल बाय पियुष, बाय. निवांत थांबून जा.
बाय.
बाय.
काचा बीचा उघडा बाय बी कराय.
उघडून पण काही फायदा नाही. ते निघत नाही का?
आई बाय.
हा चला चल कर बाय. सावकाश फोन कर मला. हा हा
सगळे गेले आणि आता हे करणार आहेत लेमन चॅलेंज.
हो.
अरे आम्ही आपण भागवत कथेच्या तिसऱ्या दिवशी केलं होतं ना, त्याच दिवशी केलं होतं तुम्ही ज्यावेळेस आले होते.
हो
फर्स्ट टाइम.
हा तू पण होती आणि मी पण आली.
ह्याला पाठवा.
ये ना लिंबू घेऊन.
अर्धे ही अर्धे गप्पे महेश मामा सांगा मी
नितीन मामा कुठं? विशू ह्याच्यात लिंबू टाकले आम्ही.
द्या ते.
जा तुला आई बोलवते.
आई
थांब एक मिनिट देवडा थांब जरा. ए
नितीन महेश मामाला सांग मला अभि दादा.
ए चुप.
थांब मी सांग.
पृथ्वी कुठे आहे? पृथ्वी सोबत खेळते रे तू.
ए पृथ्वी, हा पृथ्वी पण घ्यायचं का चॅलेंज?
थांब मी सांग मी नको थांब मग महेश मामा मग जायत ना जा इकडं आई बोलत होती जा.
पृथ्वीला परत आई बोलवती रे तुला.
चल मग इकडे सोडवतो तो. आणि लिंबू कुठे?
लिंबू आदो आणते इथं.
जर लिंबू चॅलेंज करणार आहे आधी.
मी आले मला.
रिॲक्शन काय शूट झाले आता? नाही नाही कडू होतो रिॲक्शन. तोंड बघ. हा fail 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 shoot झाले. नेक्स्ट आराध्या.
दे इकडे दे. हा कर.
ए फेल, ही तर खरंच फेल झाली.
कोण करते मला कोण करते?
आणि मी आणि मी
नाही, अभिराज आहे.
हा अभिराज ठीक आहे.
थांब तुला बरं ते तिथं होऊन दे.
हा तिचं होतं.
लिंबूच दोन टिप तरी फेल झाली.
Fail
fail तरी पाणी पिले. चल फेल. अभिराज नाही विनर, अभि विनर. ए मी राहिले ना.
हम्म
अरे पण पाणी
चला.
पैसे नाही खाणार असं लक्षात.
fail fail.
खरंच कसं लाग तू खरं खाल्लं? ठीक आहे, तर कसं लागतंय?
So Abhiraj is the winner. Clap for Abhiraj.
मला इथे दुखायला लागलं ना म्हणून
Abhiraj win.
Abhiraj winner.
जिंकलो शिस्तीत राहायचं.
अजून एकदा.
पाण्यामध्ये लिंबू टाकले आणि आता तसं चॅलेंज करणार आहे. फर्स्ट कोण?
सो फर्स्ट आजपासून स्टार्ट होतोय.
हा ए खरं आहे का बघू त्यात लिंबू?
नाही नाही
हा आहे, आहे खरंच आहे, खरंच आहे.
माझ्याकडे हाय हो, माझ्याकडे खरंच आहे.
ते अर्धच आहे.
हा जेवायला
कधी जेवलो. डोळे असं केले म्हणून ती.
हा रिॲक्शन ना ते दोन्ही मध्ये पण फेल आहे. चल क्लिअर दिसतंय.
अगं पण डोळे तर फकड फडकवायचे तरी नाही का? अन्वीने पण असं केलं.
तसंच तोंड सगळे वाकडं करतायत आता.
आता अभिराज तोंड वाकडं केलंच नाही ते, ते खोटं नको म्हणूस.
अभि अभि
आणि अभिराज बघ ना काय करतो, पितो असं.
हा
तुम्ही असं करताय सगळं.
हा ठीक आहे ठीक आहे स्टे. हा आता तू ये. ए दे अभिकडं.
टाक.
हम्म, ठीक आहे आता मी ये. घे घे आता.
डोळे केलतंय नाही बंद. अरे पण बंद करायचं काय नाही.
बंद करायचं म्हणजे रिॲक्शन पडतं. बंद नाही करायचं काहीच नाही.
ओईने पण केलं. तू असं केलं.
हा का?
आमच्या तिघात परत करा. चला तिघं परत.
नाही आमच्याच पण मग ह्याने
तुम्ही नाही, तुम्ही डोळा बंद केलं.
ए ठीक आहे आपण हारलो.
पण डोळे बंद केले.
हारले मी पण हारले. ठीक आहे आता तुमच्या दोघांच लाव.
करा पहिलं तू.
अ, अभि काय खेळतोय?
तू थांब, पहिलं तू कर, पहिलं तू, पहिलं तू फर्स्ट तू.
थांब रे देवराज. नाही <laughs> अशी रिॲक्शन
हा नाही नाही वा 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 पिऊन झाकण असेल तू.
केवढूस पिलंय.
हा खाऊ वेळ बरोबर करते.
परत मी.
असं असं कर.
असं असं
पाण्याच्या बॉटल संपतो ना तुम्ही.
ठीक आहे पण मी माझ्या बॉटल मध्ये नाही.
एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा.
बस झालं. मी डायरेक्ट मिरची टाकतोय.
अय्यो मी तर बिंदास खाऊ शकते, मला काय नाही.
आबीची मामी
मी पण
हे कोण पिणार जिंकलंय?
आहे ह्या आणि हे त्याच्या मामीचे मुलं हाय आणि हाय.
थांबा, हे थोडं पाणी आलं.
अख्खच फुल कर अभिराज, आता अजून टाक. सगळ्यांनी करू चॅलेंज.
ए परत
मी आता वाकडं तोंड केलं ना, मग अभिराज जिंकला की.
चटणी कमी पडते थोडं.
ओय, किती चटणी आहे ती.
आणि आदू सगळ्यांना हे करायचं.
ए, एवढं एवढं बघू ब- बघू ना. ए, याने बघा काय करून आणले, पूर्ण मिरची टाकली त्यात.
कोण पिणार आहे?
आता फर्स्ट आधीपासून पहिलं.
कोणीच नाहीये. ए ए, आदू तयार आहे.
खाली बस अभिराज.
ए थांब, खाली बसा सगळे. आदू तयार आहे खरं?
हा हा
ठीक आहे. आ.
थांबा थोडं अजून पैसा, एवढं काय कमी नाही.
हे जास्त नका टाकू. ते दिल तिखट, तिला सवय आहे, ती रानाकडचीच आहे ना प्युअर.
त्यात काय तर अजून टाका लागेल.
बस आहे बस.
काकू अजून बोलत नाही बाच.
काय
अजून बादू बनत नाहीये म्हणून अजून गेलाय टाकायला. अय्यो, काय टाकलं आता?
मी नाही करणार चॅलेंज. काही पण खाऊन आजारी पडेल. मी नाही करणार.
का काहीच
काय टाकलं?
काय टाकलं?
नाही.
आमटी टाकली.
यो.
आता आता मी दाखव बाकीचं. थांब, मिक्स नाही मला मिक्स मिक्स थांब सर.
चांगली आहे ना बॉटल? मी तुला आणून देते नंतर.
बेस्ट ऑफ लक मला सर.
अगं ते रानात राहतात, त्यांना तिखट खायची सवय. मी नाही घेणार.
कोण
मला एक गुड वाटत. तिखट आहे आदू?
खरंच नाही, काहीच नाही.
दे.
हा ए, ठीक आहे. आवड नाही का कुठं?
ए येतच नाही बरं का? नाही.
काहीतरी घाण केलं
खरंच एवढं आहे?
हा थांब, मला पिऊन दे.
परीला पण द्यायचं.
काहीच नसतं, काहीच नसतं नाही एवढं.
काहीच नाही.
म्हणजे आजच मी नाही नाही पित पित
पाणी नाही पितो मी, पाणी नाही पिलं, हात धुतो. सांगा किती वेळ मी नाही पित नाही, हात धुवायला.
नाही पिते. मम्मी म्हणलं का पितोय आता?
पण नाही, मला तर आजच वाटतंय.
हा, मला पण तेच वाटतंय.
का मी काय केलं?
तिची खरी रिॲक्शन ना खरी काहीच नाही. आपण परत व्हिडिओ आणि तुम्ही पण व्हिडिओ नीट पहा, खरं म्हणजे ना एकदम नीट नजरेने पहा.
अभिलाषची पण काढ. आपण ह्यांच्यात एकदम इथे परी करत आहे बाटलीचा फटाका. चला आपण बघू येतोय का तिला.
आधे बाजू सरक की तू. हा, मला नाही माहित कोणाचं.
यस,
एकदा मी परत करते हा.
अजून एकदा परी करत आहे.
हा, आणि मी तुला कधी ही ही किती पटकन होतंय.
दीदी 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 बरे दीदी दीदी
गुड शॉट.
पाच वाजत आलेले आहेत आणि आम्ही मगाशी कच कायऱ्या गोळा केल्यात आणि आपण काय करणार आहे, कायऱ्यावर मीठ मिरची लावून खाणार आहोत. मस्त रानाकडची फील येणार आहे खूप दिवसांनी.
आता तुटलं. आता अजून एकदा आपल्या जास्त लावल्या.
हे पहा, आणि कुणालाच माहिती नाहीये की आम्ही असा प्लॅन करतोय.
मी मसाला बनवून टाकते आता.
वहिनीने मसाला बनवलाय. ऐक बास बास नाही, बघ ना.
अय्यो भास्कर भास्कर येडेस तू.
<laughs>
काय नाही करत आम्ही, तिकडच बघा तुम्ही.
ते
काल काल
त्यांना ते काय नाही, त्यांना माहिती मला.
जाऊ दे कळ. आम्ही पृथ्वीला पण घेणार नव्हतो,
ई दाखव
आता आम्ही आपटणार आहे.
पण तो नुसता आमच्या मागं येतोय. आता पियुष पण येतोय, पाणी व घे ना.
तोंड तरी दाखवते.
आता पियुष येतोय, पाणी वगैरे घेऊन येतोय.
नितीन मामा आलाय.
सगळे एन्जॉय करतात आणि पियुष अजून येत नाहीये. हे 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 पियुष आलाय आणि पियुष येऊस तर आम्ही त्या कैऱ्या खाल्ल्या, पण खूप खरंच खूप त्या कडू होत्या माहिती का. बरं झालं तू खाल्ल्या नाही माहिती नाही, खूप कडू होत्या. आणि हे आता कैऱ्या पाडतायत परत. हे झाड पण आमचंच आहे कैऱ्यांचं, आंब्याचं. आणि इथे पुती आरामशीर बसलाय. पुती इकडे ये ना. आणि आज हे सगळे जाणार आहेत कारण की उद्या <clears throat> Aaradhya अन्वीचे पण पेपर आहेत आणि अभिचे पण अभिचे पण पेपर आहेत. अ इकडे ये ना भावड्या.
आणि मी पेपर असताना काय खातो म्हणजे माझं डोकं मस्त.
<laughs> भावड्या इकडे ये ना.
हे हे- हे- हेच घेऊन जा की तुम्ही आणू शकता थोडं.
हे बघ यांनी किती, ऐक ना, चांगल्या कैऱ्या कुठे भेटतात?
काय?
चांगल्या कैऱ्या कुठे भेटतात?
आणि पिकले आणि आले नाहीत काय कुठं?
अरे कच्च्याच पाहिजेत आम्हाला. आम्हाला मीठ मिरची लावून खायची. तू सांगशील आज, सांग ना. अन्वी, त्या कैऱ्यांचा चीक लागावा नाही म्हणून कैऱ्या अशा सगळ्या हे कर, अशा खाली अशाच हे कर, खरड नीट धुतल्यात ना.
हं, कर.
असं वाटतं की मस्त इकडंच राहू, पण आता स्कूलमुळे कर्जतला जावंच लागणार. किती छान वाटतं ना असं रानात अशा कैऱ्या.
सगळे धुतले, आता घेऊन चला.
हा आम्ही ज्यावेळेस कोरोनामध्ये इकडे होतो ना, चार वर्ष होतो, त्यावेळेस खूप मजा यायची. है ना आदू, किती मजा यायची आदू पण.
चार वर्ष
हम्म. सकाळी उठलं की लगेच सायकलवर.
चार वर्ष नाही, एक वर्ष.
चार एक वर्ष नाही, दोन तीन वर्ष होतो.
दोन दोन वर्ष होतं करोना लॉकडाऊन.
सगळे काही धुतलेले आहेत आता.
पप्पा इथंच आहेत. इथंच आहेत पप्पा.
चला.
चला, काय धुतल्या सगळ्या कैऱ्या?
सगळं काय धुतलं एकदा तरी पायांना
काय पुतीची अवस्था आहे. पुते काका होय. चला आता, तर चला आता मस्त कैऱ्या टेचायच्या टेचायच्या त्याच हा
फोडायचं.
फोडायच्या टाकायच्या.
फोडायच्या असतात काय कैऱ्या, काय माहिती मला. ए पियुष कुठे आहे? पियुष, ए पियुष परत गेला.
अरे परत तो केला आणि आपण खातो.
ते काय तिथे पियुष, पियू बॉटल घेऊन आला.
साईड.
आणि सगळा कार्यक्रम झालाय, सगळं मंडप वगैरे सगळं काढलंय. हे बा खुर्च्या पण चालवल्यात. हे पाणी लागलंय, पाणी आहे ना, पाणी.
मी अजून
नको नको, मग तो पियुष तर राहू दे, परत लागल. ठेव ना तिथं. ए यस दाजी वॉज कमिंग.
दोन मिनिटं पटकन कर ना.
हे पटकन करा, जायचंय त्यांना पटकन. हे काय रे?
मग दगड कुठे?
पटपट पटपट त्याचा. या दाजी तुझा. हा
हो हो आलो पाच दहा मिनिटात सांग त्यांना. काय बर
हे पटकन पटकन.
अरे
तुम्ही एक एक काय ना घरी.
हे नको असं कसं.
असं असतं, कैरी पार्टी चालली आहे.
छानपैकी सगळं असं फोडून घेतलेलं आहे.
पुती फुटत नाही आहेत का? ए फुटला. ए जेवढ्या आहेत तेवढ्या खावा तरी अगोदर.
अगं नाही, थोडा राहिल्यात ना. ए, ते कट कर ना आता व्हॉइस.
नाही
आम्ही जायचं जोरात ठोका ठेवून.
तो का आधी बघ आधी थोडला. ए ए झाले. ए काय तुम्ही पाडताय सगळे काय रे?
ते कर कर सगळीकडे.
ढाप डायरेक्ट ढाप ढापायचं असते.
हा तसंच कर.
सारखं सारखं लांब सारखं. चला आता दुसरा
हे बघा हे बघा. ना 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 ना.
छानपैकी ह्याच्यात टाकलं थोडा.
हे जरा शिस्तीत हा. वा किती छान कैरी बनली आहे. हम्म चांगली आहे.
काय काय आहे
छान आहे. मसाला टाक गो.
संपल्या.
हा तिखट पण खूप आहे बघा.
कारण मसाला खूप टाकलाय.
पुती कस काय तिखट? आमच्या कैऱ्या खाऊन सगळ्यांनी पिसाळ्यावानी कैऱ्या खाल्ल्या, पण खूप छान लागत होतं. तिखा टिका तिखा टिका
मजा आली मस्त.
मज्जा आली मग.
आणि मिठा मिठा. काय पण पुती हो काय अजून खात आहे. आता आराध्या आणि मी जस्ट जाणारच आहे. तेवढं तिखट
दुसरी गोष्ट हे की हे खूप तिखट होतं तरी ह्या पृथ्वीने खाल्लं का अक्षरशः तुम्ही विचार करा ते किती टेस्टी असेल.
पृथ्वीने पुतीने खाल्लं असणारच ना, प्युअर गावरान आहे ना. ए थांब रे पुती.
झालं भेट.
चला ए चला आता आराधना त्यांना जायचंय.
No, you blame me always.
तू बोल.
ठीक आहे.
Do you know your school name? Uh, yeah.
What's your
What is your school name?
What's your school name?
Grape. I don't know.
Grape.
grapes crayon?
Food का?
In which stand in which standard do you learn?
What is your teacher's name?
My Shanti.
अरे सारखे तुम्ही त्याला टीचर आणि फ्रेंडच नका विचारू, जरा वेगळं विचारा.
What's your what's your class name?
तिथे तू स्कूलमध्ये तू खेळतो का, Sports मध्ये काय
What is what's your favourite hobby?
Abby?
खेळतो काही नाही, असं सगळं विचार.
Hobby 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 म्हणजे इच्छा काय तुझी?
Hobby, hobby.
मोठं झाल्यावर काय बनू वाटते?
What's your
What is your hobby?
Big, small.
No.
Do you, do you know any of my, any li- rhymes?
No.
Me? Rhymes,
Rhymes rhymes
Rhyme.
rhymes. Uh, yeah.
Tell.
Which one?
Uh, Spider-Man.
Say.
No, that's a movie.
It's a movie. We are asking a rhymes, rhymes.
Rhymes, poems like Johnny Johnny.
येते तुला?
Rhymes.
Okay. Johnny, Johnny, yes.
<laughs>
Then, uh, do you have your terms or exams? Wait, wait.
He's in nursery.
He should have.
Second.
No, he's
Do you have your, your exams?
he don't have exams. He have like paper test.
What विचारतो तो what?
Do you have, do you have exams, papers or tests? What?
आम्ही दोघं तिथं मागं होतो, तू इथं.
Bye Pari.
Bye
बाई पाय द्याचा, हे होईल की लेकरू माझं किती पळालंय, किती काम केलंय.
bye bye. एवढं यस भाजी, आंब्याची भाजी. Bye bye bye.
Bye, Daji.
Bye, Daji. Bye.
हा प्रसाद आम्ही गाईला देणार आहोत. हा प्रसाद बापूंना ठेवला होता, आजोबांना.
काय नाही काय नाही किती
तुला हात लावायचा का?
आता नको कमी घमेले करायला.
You're
आणि यालाच ठेव. Bye, best of luck. उद्या मराठीचा पेपर आहे ना.
Bye, Puti.
पोती बाय.
Bye, Puti. Bye, Abhi.
Bye अभि. आता मी तुम्हाला माझ्या आजोबांबद्दल थोडी माहिती सांगते. माझ्या आजोबांचं नाव हनुमंतराव शहाजीराव तनपुरे. त्यांचं कसं काय निधन झालं तर त्यांना कॅन्सर होता. त्यांच्या पूर्ण बॉडीमध्ये कॅन्सर पसरला होता आणि त्यांना कसलं व्यसन पण नव्हतं. मेन म्हणजे ते अपंग होते, खूप चांगलं होते ते. आणि नंतर त्यांना हडपसर हडपसरला नेलं होतं सह्याद्री हॉस्पिटलमध्ये. तर तिथेही उपचार चाल चालूच होते त्यांचे. काका अमेरिकेवरून औषधं त्यांना पोच करत होते, तरी पण आजोबा वाचलेच नाही. ते कुणालाच वाईट बोलत नव्हते, खूप चांगले होते ते. असं एक पण असं माणूस नाही की त्यांच्याबरोबर माझ्या आजोबांचं काय असं भांडलेत किंवा त्यांचं पटत नव्हतं. सगळ्यांना माझे आजोबा आवडायचे. तर कसं होता असा व्हिडिओ? आवडला असेल तर सबस्क्राईब करा, नसेल आवडला तरीही सबस्क्राईब करून घ्या.